मित्रांनो, मला सांगा, आपले जीवन म्हणजे काय? केवळ श्वासांची एक माळ की अर्थपूर्ण अस्तित्वाची एक सुंदर कला? या प्रश्नाचे खरे, वास्तव आणि सुंदर उत्तर जर कोणी दिले असेल तर ते आहेत आपल्या महाराष्ट्राची महान परंपरा असलेले संत. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समर्थ हेमंत गपाट, इयत्ता पाचवी. माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे संतांचे विचार जीवनाला आकार. आपल्या जीवनाची वाटचाल म्हणजे एका अंधाऱ्या वाटेवरून चालण्यासारखे आहे. संतांचे विचार त्या वाटेवरचा प्रकाशझोत ठरतात. त्यांनी आपल्याला कर्मकांडात न अडकता माणुसकीच्या धर्मावर विश्वास ठेवायला शिकवले. संत तुकाराम महाराजांनी स्पष्टपणे सांगितले आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. याचा अर्थ देव देवळात नाही तर दुःखी माणसाच्या सेवेत आहे. हे कठोर सत्य त्यांनी आपल्याला सांगितले आणि आपल्या जीवनाला वास्तववादी आणि संवेदनशील बनवले. संतांच्या विचारांचा जन्मच समाजातील भयानक विषमतेच्या वास्तववादातून झाला. त्यांनी जातीभेद आणि नीचतेचा भेद पूर्णपणे नकारला. संत ज्ञानेश्वर महाराज, ज्यांना समाजाने बहिष्कृत केले, त्यांनी सुद्धा पसायदानातून जगासाठी प्रार्थना केली आहे. जे खरे व्यंकटी सांदो, तया सत्कर्मी रती भादो. याचा अर्थ वाईट प्रवृत्तीच्या माणसाचे वाईटपण संपून त्याच्यामध्ये चांगली बुद्धी वाढू दे. हे त्यांनी द्वेषाने नव्हे तर प्रेमाने जगाला जिंकण्याची शिकवण देते. संतांनी आपल्याला केवळ भक्ती नव्हे तर कर्मनिष्ठाही शिकवली. संत रामदास स्वामी यांनी सामर्थ्य हे सर्वैचे हा विचार दिला. त्यांनी शांत बसून राहण्याऐवजी संघटित होऊन काम करण्याची प्रेरणा दिली. ते आपली आपले आचरण शुद्ध ठेवण्यासाठी त्यांनी अंतरातील निर्मळता महत्त्वाची म्हटली. याचे अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे संत गाडगे महाराज. ते हातात खरटा घेत आणि संपूर्ण गाव स्वच्छ करत. ते लोकांना सांगत असत, देव देवळात नाही, देव साफसफाईत आहे. त्यांच्या या वास्तववादी आणि थेट विचारांनी समाजाला स्वच्छता, श्रम आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव करून दिली. संत कबीर म्हणतात, बुरा जो देखने में चला, बुरा न मिलिया कोय, बुरा जो देखने में चला, बुरा न मिलिया कोय, अपना दिल खोजा मैंने, मुझसे बुरा न कोय, मुझसे बुरा न कोय. याचा अर्थ जगातील वाईट बघण्याऐवजी आपल्या आत डोकावून पहा, आपल्याला बदलण्याची गरज आहे. हीच भावना, हाच विचार आपल्याला सहिष्णुता आणि सहानुभूती शिकवतो. आजच्या जगात जिथे माणूस स्वार्थी आणि लालसेच्या मागे धावत आहे, तिथे संतांचे विचार आपल्याला तिथे संतांचे विचार आपल्याला मने जोडायला आणि मते जुळवायला शिकवतात. जर आपल्याला शांती, समाधानी आणि यशस्वी जीवन पाहिजे असेल तर आपल्याला हे विचार वाचावे लागतील, ते आत्मसात करावे लागतील आणि आपल्या आचरणात आणावे लागतील. या विचारांवर चालूनच आपण एक केवळ नागरिकच नव्हे तर एक सत्यनिष्ठ आणि सुसंस्कृत माणूस बनू शकतो आणि आपल्या जीवनाला एक उत्पादक आकार देऊ शकतो. चला, आपण या महान विचारांना आपल्या जीवनाचा आधार बनवूया आणि आपले जीवन सुखी आणि सार सुंदर आणि सार्थकी बनवूया. जाता जाता एवढेच म्हणेल, शब्द माझे संपले तरी विचार हे उरू दे, शब्द माझे संपले तरी विचार हे उरू दे, संतांच्या शिकवणीचा वारसा असाच भरू दे, संतांच्या शिकवणीचा वारसा असाच भरू दे. जाता जाता एकच मागतो त्या पांडुरंगाकडे दान, संतांच्या विचारांनीच वाढो माझ्या महाराष्ट्राची शान, माझ्या महाराष्ट्राची शान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.